अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच शुक्रवार. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी घरात सकारात्मकता येण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड प्रसन्न ठेवण्यासाठी, घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी आणि आपली जी कुलस्वामिनी आहे तिला जागृत करण्यासाठी तुम्ही शुक्रवारच्या दिवशी ज्या सेवा करताना ह्या सगळ्या सेवा खरं तर लाखात एक असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारच्या काही विशेष सेवा किंवा काही विशेष उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या घरातील नकारात्मकता संपून अखंड तुमच्या घरात सकारात्मकता राहील. घरातील नकारात्मक वातावरण घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरातील संपूर्ण वातावरण किंवा तुमचा तुमच्या घरातील जो ओरा आहे तो पॉझिटिव्ह होईल. बघा, ह्या जर गोष्टी तुम्ही प्रत्येक शुक्रवारी आपल्या घरात सुरुवात म्हणजे घरात करायला सुरुवात केली तर तुमच्या घराची बांध खुली होईल. घरातील कुठल्याही सदस्याला जर कोणाची नजर लागलेली असेल तर त्या नजर दोषातून त्याची मुक्तता होईल. तुमच्या कठीणातील कठीण इच्छा ज्या असतील त्या पूर्ण होतील. घरात बरकत येईल, घराची भरभराट होईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच सुख राहील. अत्यंत प्रभावी अशा सेवा सांगत आहे ज्या शुक्रवारच्या खास आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचा उपाय मी मिठाचा सांगणार आहे आणि मिठाच्याच काही रेमडीज सांगणार आहे, कारण खरं तर मीठ आणि माता लक्ष्मी यांचा खूप जवळचा संबंध आहे. मिठाने आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, मिठाने आपण आपल्या घरात सकारात्मकता आणतो, मिठाने आपण आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीला स्थिर करतो. बघा, मिठाचा उगम हा समुद्रातून झालेला आहे आणि माता लक्ष्मीचा जो उगम आहे तोही समुद्र मंथनातूनच झालेला आहे. त्यामुळे असंही म्हटलं जातं की मीठ हे माता लक्ष्मीचं माहेरघर आहे आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरात पैशांचे योग आणण्यासाठी, धनाचे मार्ग खुले होण्यासाठी हे जे मिठाचे उपाय आहेत हे सर्वात प्रभावी असतात. तर सगळ्यात पहिला उपाय सांगते, घरात बरकतच नसेल, घरामधील जे वातावरण आहे ते पूर्ण नकारात्मक झालं असेल तर त्याच्यासाठी हा पहिला उपाय. याच्यासाठी शुक्रवारच्या दिवशी काय करायचं, रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा एक मूठभर मीठ घ्यायचं, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना हे मीठ फिरवायचं, स्वयंपाकघर, बेडरूम, हॉल सगळीकडे, आणि सगळ्या ठिकाणी हे मीठ फिरवून झालं की त्यानंतर एका काचेच्या भांड्यामध्ये हे मीठ घालायचं आणि घरातील दक्षिण दिशेला रात्रभर हे मीठ ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर सगळ्यांच्या अगोदर थोडं उठण्याचा प्रयत्न करा, सूर्यास्ताच्या आधी उठायचं आहे. दक्षिण दिशेला ठेवलेलं हे जे मीठ आहे ते घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे.
आणि घराच्या बाहेर जाऊनही दक्षिण दिशेला हे मीठ फेकून द्यायचं आहे. याने तुमच्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घरामध्ये काही अवलक्ष्मीचा वास असेल तर तो घराच्या बाहेर जाईल. आणि जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जाऊन शनिवारच्या दिवशी दक्षिण दिशेला मीठ फेकून द्याल त्या क्षणात तुमच्या घरातील इडापिडा सगळं काही नष्ट होऊन तुमच्या घरात सकारात्मकता येईल. यानंतरचा दुसरा उपाय हा नजरदोष घालवण्यासाठी घरामधील एखाद्या व्यक्तीला किंवा तुमच्या घराला तिजोरीला कोणाची नजर लागलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर दोनही हातात खड्यांचं मीठ घ्यायचे, थोडं थोडं खड्यांचं मीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज तुम्हाला या दोनही मुठ्या अशा क्रॉस करून त्या व्यक्तीवरून किंवा तुमच्या घरावरून किंवा तिजोरीवरून किंवा देवघरावरून जिथे तुम्हाला नजर लागलेली आहे असं वाटत आहे त्या गोष्टीवरून तुम्हाला अँटी क्लॉकवाईज हे मीठ उतरवायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन फेकायचं आहे. हे शुक्रवारच्या दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. यानेही तुमच्या घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला लागलेली काही बाधा असेल, नजरदोष असेल तर तो क्षणात समाप्त होईल. कारण मिठाने जी नजर असते ना ती अगदी एका क्षणात नष्ट होत असते. तुम्ही जर बघाल, आपण लहान असू, आपल्या घरात आपली मुलं असतील लहान, तुम्ही आजीला बघाल की जेव्हा ती आपल्या बाळांची किंवा आपली नजर काढते तेव्हा ती आवर्जून मीठ घेते आणि असा उतारा करूनच ती मीठ फेकून देते. कारण मिठामध्ये नकारात्मक शक नकारात्मकता शोषण्याची जी क्षमता आहे ती खूप जास्त आहे. यानंतरचा तिसरा उपाय तुम्हाला सांगते. तिसरा उपाय जो आहे हा इच्छापूर्तीसाठी सांगते. हा उपाय देखील तुम्हाला शुक्रवारच्याच दिवशी करायचा आहे. काय करायचे, दोन कागद घ्यायचे, पांढरे रंगाचे घ्या, घ्या लाल रंगाचे घ्या, कुठलेही घ्या. दोन तुम्हाला कागद घ्यायचे आहेत. कागदाचे छोटे छोटे असे तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. जस्ट मी दाखवते. समजा हे दोन कागदाचे तुकडे सफेद घेतलेले आहेत. दोनही कागदांवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. ठीक आहे, एक इच्छा पॉझिटिव्ह लिहायची आहे, एक इच्छा तुम्हाला म्हणजे जी इच्छा असेल ती लिहायची. जस्ट दाख सांगते तुम्हाला. आता मी नोकरीसाठी उपाय करत आहे. तुम्हाला एका कागदावरती लिहायचं आहे मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, आणि एका कागदावरती तुम्हाला लिहायचं आहे मला माझ्या मनासारखी नोकरी हवी आहे. एका कागदावर लिहायचं तुमची इच्छा, मला मनासारखी नोकरी हवा हवी आहे, आणि एका कागदावरती तीच इच्छा पॉझिटिव्हिटी लिहायची, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे. आणि दोनही कागदांमध्ये थोडं थोडं मीठ ठेवायचं, बारीक खड्यांचं कुठलंही ठेवा. दोनही कागदांमध्ये थोडं थोडं मीठ ठेवून झालं की त्यानंतर याची अशी घडी करायची किंवा त्याची तुम्ही पुडी बनवली तरीही चालेल. ठीक आहे, अशी पुडी किंवा घडी बनवायची आणि त्यानंतर दोनही हाताच्या मुठीमध्ये ह्या दोनही कागदाच्या पुड्या आणि मीठ ठेवायचं. मनात ती इच्छा धरायची, ती इच्छा पूर्ण पॉझिटिव्हिटीने फील करायची की मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, खूप चांगला पगार आहे, माझ्या मनासारखी नोकरी आहे, ऑफिसचं ठिकाण चांगलं आहे, माणसं चांगली आहेत, असं सगळं पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायचं. आणि आपल्यासमोर एक पिंप ठेवायचा किंवा एखादी बादली ठेवायची, त्यात पाणी घालायचं. एखादं मोठं भांडं ठेवा, टब ठेवा, चालेल, त्यात फक्त पाणी घालायचं. पॉझिटिव्हिटीने इच्छा व्यक्त करून झाली की त्यानंतर एक पाच मिनिटामध्ये दोनही हातामध्ये ठेवलेल्या ज्या पुड्या आहेत मिठाच्या ह्या त्या पाण्यात घालायच्या आणि त्यानंतर दोनही हात पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. पाच मिनिटंभर पुन्हा दोनही हात पाण्यात बुडवून ठेवायचे. पुन्हा ती इच्छा पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची की माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर त्यातून हात काढायचे. आणि मग हे जे पिंपातलं जे पाणी, मीठ आणि हे जे कागद आहे, घराच्या समोर कुठलंही एखादं झाड असेल त्या झाडाला घालायचं. याने तुमच्या किती कठीण असणाऱ्या इच्छा असेल तर त्या इच्छा लवकर पूर्ण होतील. ज्या गोष्टी तुमच्या चार वर्षांनी पूर्ण होणार असेल त्या गोष्टी नक्कीच तुमच्या दोन ते तीन महिन्यात आवर्जून पूर्ण होतील. आता हे सांगितले साधे आणि सोपे उपाय. आता आजचा खास लक्ष्मी प्राप्तीचा उपाय. यासाठी शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी चारच्या पुढे रात्री सात आठच्या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला एका बरणीमध्ये मीठ घ्यायचे. कुठलीही बरणी घ्या चालेल, काचेची चिनीमातीची असेल तर उत्तम. जी बरणी असेल ती एक इतक्या आकाराची बरणी तुम्हाला घ्यायची आहे आणि या बरणीमध्ये कोरं करकरीत एका दुकानातून किंवा बाजारातून मिठाची पुडी आणून किंवा मीठ आणून तुम्हाला ते मीठ त्या बरणीमध्ये घालायचे. बरोबर हा उपाय घरातील उत्तर दिशेला बसून करायचा आहे. आपल्या घराचा उत्तर कोपरा असेल तिथे एक आसन टाका, समोर एक पाट किंवा चौरंग ठेवा, नुसतं कापड ठेवलं तरी चालेल आणि त्याच्यावरती ही मीठ घातलेली बरणी ठेवायची. बरणीचं झाकण खोलून ठेवायचं. त्यानंतर काय करायचं, एक जायफळ घ्यायचं, अख्खं असणारं एक जायफळ घ्यायचं. जायफळ स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि त्या जायफळावरती हळद हळदीने, फक्त हळदीने लम हे एक अक्षर काढायचं. ल आणि त्याच्यावरती टिंब, लम लम. माता लक्ष्मीचा सर्वात प्रिय असणारा शब्द किंवा प्रिय असणारा मंत्र, माता लक्ष्मीला खेचणारा हा मंत्र आहे. फक्त त्या जायफळावरती लम हे एक अक्षर काढायचं. उजव्या हातामध्ये हे जायफळ घ्यायचं. धनप्राप्तीसाठी किंवा ज्यासाठी हे करताय इच्छा व्यक्त करायची आणि त्या वेळा त्यानंतर तुम्हाला बरोबर सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचंय. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. असं संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम सात वेळा म्हणायचं आणि त्यानंतर अभिमंत्रित केलेलं हे जायफळ त्या मिठाच्या बरणीत घालायचं. त्यानंतर त्याच्यावरती एक लाल रंगाचं वस्त्र घालायचं आणि ते लाल रंगाचं वस्त्रच त्या बरणीला बांधायचं. वस्त्र बांधा किंवा मग लाल धागा घ्या, तो बांधला तरीही चालेल. त्यानंतर या बरणीला धूप दीप म्हणजे अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा, सगळं ओवाळून वगैरे झालं आपलं की त्यानंतर ही जी बरणी आहे ही आपल्या घरातील उत्तर दिशेला ठेवायची. शुक्रवारी हा उपाय केला तर पुढचा शुक्रवार येईपर्यंत, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पूर्ण पुढचा शुक्रवार येईपर्यंत कंटिन्यू ही बरणी तुम्हाला तुमच्या घरातील उत्तर दिशेला उत्तर कोपऱ्यालाच ठेवायची आहे. त्यानंतर पुढचा जो शुक्रवार असेल तर त्या दिवशी काय करायचं, संध्याकाळच्या वेळी ही बरणी तिथून उचलायची, यामध्ये घातलेलं जायफळ काढायचं. हे जायफळ ज्यावरती लम आपण अक्षर काढलेलं आहे हे आपल्या तिजोरीमध्ये घालायचं आणि जे मीठ बरणीभर मीठ जे आपण त्या बरणीमध्ये घातलं होतं या बरणीतील मीठ जे आहे ते आपल्या घराच्या बाहेरून आणि आतून सगळ्या दिशांना शिंपडायचं. एक पुढचा शुक्रवार येईल तेव्हा रात्रभर आतून बाहेरून हे मीठ आपल्या घराच्या आत आणि बाहेर शिंपडायचं सगळं मीठ, बाकी कुठेही टाकायचं नाही. घरामध्ये सगळीकडे टाकून द्यायचं, बाहेरून आतून. या उपायाने तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मी प्रसन्न राहील, तुमच्या घरात बरकत येईल. बघा, जेव्हा तुम्ही मिठाची ही रेमेडीच कराल, अभिमंत्रित करून यामध्ये जायफळ घालाल. जायफळ हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. जायफळाने धनाचे योग खेचले जातात, जायफळाने श्रीमंतीचे योग जुळून येतात. अभिमंत्रित केलेलं हे जायफळ जेव्हा तुम्ही तिजोरीत ठेवाल तेव्हा नेहमीच तुमच्या घरात बरकत राहील, धनधान्यात वाढ होत राहील. आणि आठ दिवस तुम्ही ज्या मुठाची ज्या मिठाची पूजा केली होती किंवा आठ दिवस तुम्ही जे मीठ आपल्या घरातील उत्तर दिशेला ठेवलं, तर उत्तर दिश दिशा का, तर ही धनाची दिशा मानली जाते, ही लक्ष्मीची दिशा मानली जाते. जेव्हा उत्तर दिशेला तुम्ही बरणी ठेवून यामधील मीठ घरातील आतील आणि बाहेर सगळ्या दिशेनं तुम्ही टाकाल तेव्हा लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये चहू बाजूने पैशांचा ओघ येत जाईल, श्रीमंतीचा योग जुळून येईल, घरात धनधान्य यात कधी कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मी नेहमी तुमच्या घरात प्रसन्न राहील, सुख येईल, समृद्धी येईल. अत्यंत अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, शुक्रवारच्या ह्या खास गोष्टी आहेत, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तसेच जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.